आजकाल सगळीकडे AIची चर्चा आहे. अनेकांना वाटतं की आपल्याकडे लेटेस्ट सॉफ्टवेअर नाही आहे, मग आपण तर मागेच राहिलो. पण थांबा, खरंच असे आहे का? अजिबात नाही. खरी अडचण ही आहे की जी AI features आहेत, जसे की को पायलट, फक्त मायक्रोसॉफ्ट 365 सबस्क्रिप्शन असणाऱ्यांनाच मिळतात. मग इतरांचं काय? मग असा प्रश्न निर्माण होतो, जे एक्सेलची जुनी आवृत्ती वापरतात त्यांचं काय? त्यांना हे फीचर्स मिळणारच नाहीत का? पण थांबा, यावर एक जबरदस्त उपाय आहे. चला तर आता सरळ त्या उपायावर येऊ. सादर आहे AI add in, ज्याची आपण वाट पाहतोय. असं मोफत ॲड इन आहे जे खरं तर एक की किंवा किल्ली सारखे काम करते, जी प्रत्येकासाठी एक्सेलमध्ये AIची ताकद अनलॉक करते. ही जी AIची ताकद आहे ना, ती एक्सेलमध्ये आधीपासूनच आहे. हो, ती फक्त लपवलेली आहे. तिला शोधून बाहेर काढायचंय व सक्रिय करायचंय आणि हे करणं इतकं सोपं आहे ना की कोणीही करू शकतं. चला तर आता आपण एक्सेल शीट ओपन केलेलं आहे. या एक्सेल शीटमध्ये होम टॅब किंवा इन्सर्ट टॅब यामध्ये तुम्हाला ॲड इन असं ऑप्शन दिसेल. होममध्ये हे आपल्याला दिसलं नाही. इन्सर्टमध्ये जाऊया. इन्सर्टमध्ये इथे ॲड इन आहे पहा, पण इथे ॲड इनचे दोन ऑप्शन दिले आहेत, माय ॲड इन्स आणि गेट ॲड इन्स. माय ॲड इनमध्ये आपण ऑलरेडी जे ॲड केलेले आहेत ते फीचर्स आहेत आणि गेटमधून आपल्याला नव्याने जे काय घ्यायचे ते मिळेल. म्हणून आपण इथे गेट ॲड इन्स याच्यावर क्लिक केलं. आता हे ओपन झालेले, हे इथे ॲड इन्स आहेत पहा, इथे ॲड इन्स आहेत. यातून आपल्याला ChatGPT शोधायचं आहे आणि ते शोधण्यासाठी आपण इथे सर्च बॉक्स दिसते त्याच्यावर ChatGPT type करूया आणि सर्च करूया. सर्च केल्यानंतर आपल्याला इथे दिसायला लागलं पहा, ChatGPT for Excel असं दिसतंय, त्याचं हे साईन आहे. तर इथे फक्त तुम्हाला ॲडवर क्लिक करायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही. मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे त्यामुळे मी इथे ॲडवर क्लिक करत नाही, पण तुम्ही नव्याने करत असाल तेव्हा इथे ॲड इनवर क्लिक करा. बस एवढंच करायचं आहे, यातून बाहेर पडायचं आहे. तुम्ही एकदा ॲडवर क्लिक केल्यानंतर ते इथे होम मेनूमध्ये ॲड होईल. पहा, इथे शेवटी ॲड झालेले ChatGPT for Excel असं इथे ॲड झालेलं आहे. आत्ता एक्सेलमध्ये AIची पॉवर आलेली आहे असं समजा. आता ॲड इन तर इन्स्टॉल झाले, आता खरी मजा सुरू होते. साध्या सोप्या AI commands वापरून आपण काय काय चमत्कार करू शकतो ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया AIची कमाल. एक्सेल वापरताना बऱ्याचदा असं होतं की आपल्याला काय करायचं आहे हे माहीत असतं, पण त्यासाठी नेमका कोणता फॉर्म्युला वापरायचा हे आठवत नाही. पण आता टेन्शन घ्यायचं नाही.
कारण आता आपल्या मदतीला आले आहे AI.ask नावाचं एक जबरदस्त फंक्शन. समजा आपल्याला असं काहीतरी करायचं आहे. इथे एक्सेल शीटमध्ये एक टेबल आहे. प्रश्न असा आहे की कॉलम जीमध्ये जर नोकरीचे पद मॅनेजर असेल तरच कॉलम एफमधल्या पगारांची टोटल कशी करायची? हा एक अगदी कॉमन प्रश्न आहे जो डाटावर काम करणाऱ्यांना नेहमी पडतो. आणि पहा, आता उत्तर आपण पाहणार आहोत. इथे आपण AI.ask हा फॉर्म्युला मांडणार आहोत. इक्वल टू AI dot type केल्यानंतर इथे काही फॉर्म्युला आलेले आहेत. त्यातला आपण AI.ask हा सिलेक्ट करणार आहोत. आता आपल्याला इथे विचारते, प्रॉम्प्ट विचारले जाते, म्हणजे आपला प्रश्न काय आहे तो विचारला जातोय. तर आपला प्रश्न इथे आपण लिहून ठेवलेला आहे. What Excel formula should I use to calculate the total salary in column F only if the job role in column G is manager? आता याच्यावर क्लिक करूया आपण आणि ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. आणि पहा, उत्तर किती सोपं आहे. फक्त is equal to AI.ask हा फॉर्म्युला टाकला आणि लगेचच तो योग्य आणि खरं तर अवघड वाटणारा समीप फॉर्म्युला तयार करून दिला. हे पहा, समीप फॉर्म्युला तयार करून दिला त्यांनी आपल्याला. हे करायला त्याला किती वेळ लागला असा? चला, हा फक्त एक ट्रेलर होता. आता यापेक्षाही काही भारी पाहूया. विचार करा, डाटामध्ये खूप काही रिकाम्या जागा आहेत आणि या टेबलमध्ये डाव्या बाजूला काही स्टेटमेंट्स आहेत, जसे की "This phone stopped working in just 3 days." हे स्टेटमेंट आहे आणि त्याला चॉईस दिलेले आहेत, पॉझिटिव्ह, न्यूट्रल, निगेटिव्ह वगैरे वगैरे. हे स्टेटमेंट निगेटिव्ह वाटते. तर अशी अनेक स्टेटमेंट इथे दिलेली आहेत आणि त्याच्यासाठी इथे चॉईस दिलेले आहेत आणि आपल्याला उत्तर शोधायचे. आणि हे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला चॉईसचा वापर करायचा आहे. आपण पहिल्या ह्या ठिकाणी कर्सर आणला आहे, सिलेक्ट केला असेल आणि is equal to AI.choice हा दुसरा फॉर्म्युला वापरणार आहोत. हे AI.choice आल्यानंतर आपल्याला इथे व्हॅल्यू विचारली जाते. व्हॅल्यू कुठून देणार आपण? तर व्हॅल्यू इथून देणार आहे. तर ही व्हॅल्यू दिली. नंतर पुढे काय विचारले? कॉमा देऊया, पुढे जाईल. म्हणजे चॉईसेस. तर चॉईस आपले कुठे आहेत? ह्या कॉलममध्ये आहेत. तर याच्यावर क्लिक केलं आणि ब्रॅकेट क्लोज करायचं, एंटर. हे उत्तर आलं पहा. याने आपण पुढे जाऊया, ड्रॅग करूया. पुढची उत्तरं येतात का आपल्याला? पुढची उत्तरं पण दिलेली आहेत. पॉझिटिव्ह, हे निगेटिव्ह, नॅचरल, वगैरे वगैरे असे येईल. बर्ड, इथे पॅरोट, पॅरोट हे नाव दिलेले आणि इथे ऑप्शन्स दिलेले आहेत अनेक, त्यातलं पॅरट हा बर्ड आहे असं म्हटलेले. आपण इथे ना लॉयन दिलं आणि एंटर केलं, इथे दाखवलं पहा मॅमल आहे. तर असं आपण इथे बदललं तर त्याचं उत्तर इकडे तो शोधून नव्याने जे असेल ते देतो, यातलेच ऑप्शन निवडणार आहे. तर अशा प्रकारे हे पहिले हे तीन आहेत, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह वगैरे असे आहेत. हे दुसरे तीन आहेत, हे फायनान्शियल स्टेटमेंट्स आहेत ही. तसंच हे पुढे पुढे दिलेलं आहे. जर तुमच्याकडे असा डाटा आहे ज्यामध्ये चॉईस आहेत आणि जवळचे उत्तर आपल्याला मिळवायचे आहे तर तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. पुढच्या एक्झाम्पलकडे जाऊया. आपण काय वापरणार आहे, AI.extract. इथे सिटी आहे आणि इथे कंट्री आहे. इथे काही डिटेल्स दिलेले आहेत आणि त्या डिटेल्सवरून आपल्याला इथे सिटी शोधायची इथे दिलेल्या ह्याच्यात. चला तर आपण फॉर्म्युला मांडून पाहूया. Equal to AI.extract. आता इथे व्हॅल्यू विचारले तर व्हॅल्यू आपण काय देणार आहे, ही आली आपली व्हॅल्यू, कॉमा. त्यानंतर पुढे विचारले काय एक्स्ट्रॅक्ट करायचं, तर आपल्याला ही सिटी एक्स्ट्रॅक्ट करायची, एंटर. पहा इथे उत्तर आलेले आहे आपल्याला. आता हेच उत्तर आपण पुढे ड्रॅग करूया. हे पहा, उत्तर पुढे ड्रॅग केल्यानंतर आपल्याला इथे not found येते, म्हणजे उत्तर मिळालेलं नाही आहे इथे. त्याचं कारण काय असू शकतं, तर आपण परत ह्या पहिल्या सेलमध्ये सिलेक्ट करूया. तर इथे आपण जे घेतलेलं आहे इथे C3, C3 हे इथून घेतलेलं आहे आणि हे C3 ह्या सगळ्यांना लागू पडणार आहे. पण पुढे जाऊन काय झालं पहा, हे C3 ऐवजी C4 झालं, म्हणजे C4 हे आलं, C4 हे आलंय आणि इथे तर काहीच नाही, त्यामुळं हे not found आलं आणि पुढे पुढे जाऊन तेच झालेलं आहे प्रत्येक कॉलमला. म्हणून आता आपण हे डिलीट करूया आणि नव्याने फॉर्म्युला मांडूया. Is equal to AI dot extract, value आली ही आपली, कॉमा. त्यानंतर सिटी शोधायची आपल्याला, तर सिटी हे C3 आलं, पण ही पुढे सगळ्यांसाठी कॉमन राहणार आहे म्हणून ही लॉक केली पाहिजे, म्हणून फंक्शन की F4 इथे प्रेस करायची, ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. हे पहा इथे मुंबई आलेले. पण आता पुढचा आपण रिझल्ट पाहूया. हे पहा पुढचे सगळे रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. आता आपण हे पण काढून टाकूया आणि ह्याच फॉर्म्युलाने आपल्याला कंट्री मिळते का पाहूया. आता इथे हे डिलीट करून टाकूया. परत इथे आलो AI.extract आणि इथे व्हॅल्यू ही दिली आपण, कॉमा दिल्यानंतर आता आपण इथं कंट्री सिलेक्ट केलं. कंट्री सिलेक्ट केल्यानंतर आपण आता इथे लगेच F4नी हे लॉक करूया. ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं, इंडिया आलं, मुंबईचं कंट्री इंडिया आलं. हे पुढे ड्रॅग करत गेलो आपण. काही ठिकाणी not found आले पहा. हे not found काय आलं? Berlin is where I am living now. याच्यात त्या बर्लिनची कंट्री काही आलेली नाही आहे, त्यामुळं not found आलं. असंच जिथं जिथं not found आले तिथं असंच काहीतरी कारण घडलेलं आहे की तिथं कंट्री आलेलीच नाही ह्या स्टेटमेंटमध्ये, त्यामुळं ते असं आलेलं आहे. पुढे जाऊया. आता इथे पहा, ह्या टेबलमध्ये पहा काय काय आहे पहा. कंट्री, कॅपिटल, बिगेस्ट सिटी आणि स्मॉलेस्ट सिटी. इथे कंट्रीज आलेले आहेत. त्यातील पहिल्या तीन ओळीत ज्या कंट्रीज आल्या आहेत त्याचा पूर्ण डाटा दिलेला आहे, फुल डाटा दिलेला आहे, सगळे कॉलम भरलेले आहेत. पण ह्या उरलेल्या कंट्रीज आहेत ना, त्यांचा ह्या तीन कॉलममधला डाटा आपल्याला काढायचा आहे. हे काढण्यासाठी आपण जर गुगलवर जाऊन डाटा सर्च करायचा म्हणला तर प्रत्येक कंट्रीसाठी आपल्याला वेगवेगळा सर्च द्यावा लागेल, एक एक करून डाटा आपल्याला इथे मांडावा लागेल. परंतु AI हे काम सहज करू शकते आणि त्यासाठी AIचा फॉर्म्युला वापरणार आहे तो AI.fill equal to AI.fill हा फॉर्म्युला वापरणार आहे आपण. इथे एक्झाम्पल विचारले त्यांनी, तर हे पहिलं जे एक्झाम्पल आहे ते आपण इथे देणार आहे. इथे हे इथून सुरुवात करणार आपण, इथपर्यंत सिलेक्ट करणार आहे. हे आपलं झालं एक्झाम्पल, कॉमा दिला. त्याच्यानंतर आपल्याला पार्शियल डाटा काय आहेत तर इथे हा, तर आता हा सगळा आपण देऊ शकतो. हे पहा, सेकंदात हा डाटा, सगळ्यांचा डाटा इथे आला, जो आपल्याला गुगलवर सर्च करताना कितीतरी वेळ गेला असता आपला. तर ही AIची कमाल आहे. पहा, पुढे जाऊया. या टेबलमध्ये डाटा, डिटेल्स असे दोन कॉलममध्ये टेक्स्ट आहे आणि आउटपुट यामध्ये आपल्याला रिझल्ट मिळवायचा आहे. तर इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत की आता हा पहिलाच सेल घेतला तर रवी कुमार हे नाव आहे, पण ते नाव प्रॉपर नाही आहे, प्रॉपर केसमध्ये हे नाव पाहिजे. आता हा इथं खाली मोबाईल नंबर दिला आहे, पण ह्या मोबाईल नंबरमध्ये कंट्रीचा कोड नाही आहे. अशा प्रकारे इथे प्रत्येक ठिकाणी त्याचं इथे जे दिलं आहे त्याचं इथे काय पाहिजे असं सांगितलेलं आहे. आणि हे आपल्याला एक एक करून नाही करायचं, तर इथे फॉर्म्युला वापरणार आहे आपण, इक्वल टू AI.format हा फॉर्म्युला वापरणार आहे आपण. आता इथे काय विचारलंय, व्हॅल्यू विचारलंय, व्हॅल्यू आपण ही देणार आहे. आपण असं करूया, पहिल्यांदा इथे सरळ सगळे सिलेक्ट करूया. ही व्हॅल्यू आली आपली, कॉमा दिला, आणि डिटेल्समध्ये पण पुन्हा हे सगळं देऊया. ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. हे पहा, रवी कुमार आर कॅपिटल केला आणि के कॅपिटल केला त्यांनी. इथे मोबाईल नंबरला कंट्री टाकलेली आहे. इथे पहा, हा फॉर्मॅट बदललेला आहे. असं हे सगळं करत आलेलं आहे. इथे डॉलर दिलंय, इथे आपल्याला त्या डॉलरचं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे करेक्ट करून सगळा डाटा आपल्याला मिळू शकतो. इथे ह्या डिटेल्समध्ये इथे काही प्रश्न विचारलेले आहेत पहा, लिस्ट मागितल्यात आणि हेच इथे असलेले हेच प्रश्न इथे वरती आहेत पहा, ड्रॉप डाऊनमध्ये इथे ड्रॉप डाऊन केलेली आहे. चला तर आपण फॉर्म्युला मांडूया. इथे AI dot list घ्यायचे आपल्याला. काय विचारले? प्रॉम्प्ट. प्रॉम्प्ट काय आहे? तर आपण आता इथे हा प्रॉम्प्ट घेणार आहे आणि याचं उत्तर आपल्याला व्हर्टिकलमध्ये पाहिजे म्हणून आपण हे घेणार आहोत. इथे क्लोज करूया, एंटर केलं. इथे आपण लिस्ट ऑफ फ्रुट्स हे घेतले, फॉर्म्युला मांडणार आहे. तर उत्तर आपलं असं आलंय व्हर्टिकल. म्हणजे ह्या लिस्ट ऑफ 10 फ्रुट्स असं म्हटलं तर हे सगळे फ्रुट्स आले. जर आपण इथे 10 पॉप्युलर इंडियन सिटीज असं केलं तर तो इथे 10 पॉप्युलर इंडियन सिटीज देईल. तर अशा प्रकारे तुम्हाला एक एक जरी घेतलं तरी ते ह्या ड्रॉपडाऊनमधून घ्या, व्हर्टिकल ठेवलं तर तुम्हाला इथेच मिळेल. पुढे जाऊया. या टेबलमध्ये पहा, कमांड किंवा प्रॉम्प्ट काय आहे. List of 10 famous tech companies with headquarters, location, revenue and number of employees असे तीन गोष्टी विचारल्या त्याच्यात. आपण इथे फॉर्म्युला मांडूया. टेबल हा formula equal to AI dot table prompt. इथे प्रॉम्प्ट घ्यायचा आपल्याला. प्रॉम्प्ट इथे आपला प्रॉम्प्ट घेतला. हेड सोर्स कॉमा नकोय आपल्याला, इथेच आपण बंद करणार आहोत. तर इथे पहा, हा रिझल्ट आलेला आहे. इथे आपल्याला हा कॉलम जरा वाढवावा लागेल. हे हेडिंग्स आपण थोडं कलर करूया. आणि इथे पहा, हेडक्वार्टर, रेव्हेन्यू आणि एम्प्लॉई असं सगळं दिलेलं आहे. तर असं हे पटकन डाटा आपल्याला देतं हे AI. आणि आपण समजा हा प्रॉम्प्ट आहे ना, हा प्रॉम्प्ट एक्सटेंड करायचा म्हटलं म्हणजे त्याच्यात अजून काही वाढवायचं म्हटलं तर काय करता येईल पहा. Comma start year comma founder आणि पुढे प्रॉडक्ट देऊया आणि आता एंटर करूया, पाहूया काय होतंय. वाह, आपलं उत्तर आलं. आणि हा पण कॉलम वाढवावा लागेल. तर अशा प्रकारे हे सगळं उत्तर आलेलं आहे पहा, पूर्ण उत्तर आलेलं आहे आपल्याला. आपला प्रॉम्प्ट एक्सटेंड केला तरी त्याने आपल्याला उत्तर दिलं. पुढे जाऊया आता. हा शेवटचा फॉर्म्युला आहे याचा. तर ह्या टेबलमध्ये पहा, हा पॅरा इंग्लिशमध्ये आहे, हा दुसरा पण इंग्लिशमध्ये आहे आणि इथे आपल्याला हिंदीत करून पाहिजे तो. म्हणजे इथे ड्रॉपडाऊन आहे, तिथे अनेक भाषा आहेत, त्यातली इथे आपण हिंदी सिलेक्ट केलेली आहे. Equal to AI.translate. तर ट्रान्सलेट म्हटल्यावर इथे काय मागितले त्यांनी? टेक्स्ट मागितले. ते टेक्स्ट आपण देणार इथून. हे टेक्स्ट दिलं आपण. टेक्स्ट दिल्यानंतर पुढे काय मागितले? Target language. आता इथे आपल्याला कॉमा द्यावा लागेल आणि टार्गेट लँग्वेज काय आहे आपली, तर हिंदी आहे. आणि हे ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं, तर आपलं हे उत्तर आलेलं आहे. पहा, याने लगेच ट्रान्सलेट करून दिलं. आणि आपण आता एक काम करणार की हेच ड्रॅग करणार पुढे. पुढे मी देते का उत्तर पाहूया. पुढे उत्तर दिलेले नाही आहे. पुढे उत्तर न देण्याचं कारण म्हणजे आपण जे टार्गेट लँग्वेज आहे ना, तिथं C2 दिलेले, ते जर आपण लॉक केलेलं असतं, ड्रॅग करून सुद्धा आपल्याला उत्तर मिळालं असतं. आता आपण F4ने हे लॉक करूया. एंटर केलं, हे उत्तर आलं आणि आता आपण पुढे ड्रॅग करूया, इथे उत्तर आलं. आता ह्या ड्रॉपडाऊनमध्ये लँग्वेज आपण बदलू पण शकतो. तर असा हा AIचा फॉर्म्युला वापरून आपल्याला ट्रान्सलेशन पण करता येतं. यामध्ये आपण शिकलो AI.ChatGPTचा उपयोग एक्सेलमध्ये कसा करू शकतो.